नाशिकमधून Vijay Karanjkar अपक्ष अर्ज भरणार आहेत. ठाकरेंनी उमेदवारी नाकारल्यामुळे करंजकर नाराज आहेत. तर नाशिकमध्ये वाजे, गोडसे, शांतिगिरींनीही अर्ज भरलेला आहे. Vijay Karanjkar अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं कळत आहे. तर आपण या क्षणाची महत्त्वाची बातमी पाहतोय. नाशिकमधून Vijay Karanjkar हे अपक्ष अर्ज भरणार आहेत. ठाकरे गटाचे ते नेते आहेत, मात्र ठाकरेंनी उमेदवारी नाकारल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याचं कळतंय. त्यामुळे करंजकर नाराज आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी अपक्ष लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. नाशिकमध्ये वाजे, गोडसे, शांतिगिरींनीही अर्ज भरलेला आहे. तर Vijay Karanjkar अपक्ष निवडणूक लढवणार आहे. या क्षणाची महत्त्वाची अपडेट, Vijay Karanjkar अपक्ष अर्ज भरणार आहेत आणि लवकरच ते अर्ज भरणार असल्याची माहिती मिळते. ठाकरेंनी उमेदवारी त्यांना नाकारली होती, त्यामुळे ते नाराज असल्याचं देखील बोललं जात होतं.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
अखेर त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, आपण पाहतोय Vijay Karanjkar यांनी अपक्ष अर्ज भरलेला आहे, काय अधिक माहिती मिळते?
अपक्ष अर्ज ते आज भरणार आहेत. एकूणच जर आपण बघितलं तर Vijay Karanjkar यांचं नाव शिवसेने महाविकास आघाडीकडून पूर्व चर्चेत होतं. नाशिक लोकसभेसाठी त्यांना संधी दिली गेली नाही आणि त्यांच्याऐवजी राजाभाऊ वाजे यांचं नाव आलं होतं. त्यानंतर ते नाराज होते. अजूनही ते ठाकरे गटाच्या शिवसेनेशी संपर्कात नाही आहेत. मात्र त्यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी महायुतीशी संपर्क साधला होता. गिरीश महाजन यांच्याशी सुद्धा संपर्क केलेला होता. मात्र महायुतीने सुद्धा हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिल्यामुळे आता Vijay Karanjkar अस्वस्थ झाले आहेत आणि आज 11 ते 11 साडेअकराच्या दरम्यान ते अर्ज भरणार आहेत.
नक्कीच, धन्यवाद योगेशजी तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. या क्षणाची महत्त्वाची बातमी, आज Vijay Karanjkar हे अपक्ष अर्ज भरणार आहेत. ठाकरेंनी त्यांना उमेदवारी नाकारली होती, त्यानंतर त्यांनी महायुतीकडे देखील उमेदवारीची मागणी केली होती, मात्र त्यांनी देखील त्यांना उमेदवारी नाकारली आणि आज अखेर ते अपक्ष निवडणूक लढण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे.